SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भगवा सप्ताहानिमित्त सभासद नोंदणी, गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक, जुने नवीन शिवसैनिकांच्या गाठीभेटी घेणे या मोहिमेचा प्रारंभ संपर्क प्रमुख अशोक निकम, सहसंपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी यांच्या उपस्थितीत गुरुवारी चंदगड येथील कार्यालयात करण्यात आला. यावेळी लोकाभिमुख कामे करून घेणे, मतदानाची जनजागृती करणे, पक्ष आदेशानुसार लोकाभिमुख कामे करून घेणे याविषयी संपर्क प्रमुख निकम यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा संघटिका शांता जाधव, उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर, संभाजी पाटील, राजू रेडेकर, तालुका प्रमुख अनिल दळवी यांनी केले. यावेळी शारदा घोरपडे, गुंडू करटे तसेच तालुका संघटक, शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख आदीसह शिवसैनिक उपस्थित होते.